गुरुवार 7 ऑगस्ट रोजी सोशल मीडियावर एक अज्ञात युवकाचा व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला होता. त्यामध्ये तो युवक भारतीय जनता पार्टीच्या स्टार प्रचारक आणि माजी खासदार नवनीत राणा यांना अश्लील शिवीगाळ देत असल्याचे समोर आले होते. त्यानंतर युवा स्वाभिमान पार्टीतर्फे स्थानिक राजापेठ पोलीस स्टेशनमध्ये या संदर्भात तक्रार सुद्धा दाखल करण्यात आली होती आणि आज शुक्रवार 8 ऑगस्ट रोजी भारतीय जनता पार्टी व युवा स्वाभिमान पार्टीच्या वतीने जिल्हाधिकारी यांना निवेदन सादर करण्यात आले व या युवकावर लवकरात लवकर कठोर कारवाई करून त्याला शिक्षा देण्यात यावी अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे. जर या युवकावर लवकरात लवकर कारवाई झाली नाही तर यापेक्षाही तीव्र पवित्रा घेतला जाईल असा इशारा सुद्धा यावेळी देण्यात आला आहे.
नवनीत राणा स्टार प्रचारक असताना त्यांना एक ईसा नामक व्यक्तीने धमकीचा व्हिडिओ पाठवलेला आहे. आता याच्या आधीसुद्धा त्यांना असा व्हिडिओ आलेला आहे. मी माननीय जिल्हाधिकारी साहेबांना म्हटलं, आम्ही आमच्या भाषेत त्याला उत्तर देऊ शकतो घरात घुसून, परंतु कायदा सुव्यवस्था पाहता आणि तुम्ही याच्यावरती लवकरात लवकर कारवाई करावी. कारण तो काय दारू पिऊन होता का गांजा पिऊन होता हे माहीत नाही, परंतु अशा प्रकारचं कुठल्याही महिलेविरुद्ध वक्तव्य करणं हे अतिशय निंदनीय आहे. त्याची भाषा बघा की त्याला संस्कार कुठल्या प्रकारचे आहे यातून दिसून येते. आणि भारतीय जनता पार्टी, युवा स्वाभिमान जे काही असेल, आम्ही सर्व मित्रपक्ष त्यांच्यासोबत आहे. आणि आंदोलनाचा पवित्रा घेण्याच्या तयारीच्या आधी आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना एक संधी देण्यात, म्हणजे आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी एक संधी देत आहोत. त्यानंतर आम्ही सुद्धा वेगळं पाऊल उचलू शकतो आणि भविष्यात अशा गोष्टी रोखल्या पाहिजे याच्यासाठी तुम्ही सुद्धा पावलं उचलावी अशी आम्ही त्यांना विनंती करतो.
त्यांना माहीतच आहे की काल एका व्यक्तीने आमच्या ज्या नेत्या आहेत नवनीतजी राणाताई यांना काही धमक्याचा एक व्हिडिओ पाठवलेला आहे. इतका खराब व्हिडिओ आहे तो आणि इतक्या खराब लेवलचा तो बोललेला आहे. असा कोणी उठसूट येऊन आमच्या नेत्याला काही म्हणत असेल त्याचा आम्हाला त्याचा विरोध आहे. आणि हे विरोध दर्शनाकरताच आज आम्ही सगळे आपले आमदार प्रवीणभाऊ तायडे यांच्यासोबत यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही इथे आलो, आणखी निवेदन दिलं त्यांना की या व्यक्तीवर अतिशय शीघ्र ताबडतोब ॲक्शन व्हायला पाहिजे. ही ॲक्शन अतिशीघ्र याच्याकरता आवश्यक आहे कारण की अशा प्रकारच्या घटना आणखी घडायला नाही पाहिजे. नेहमी नेहमी ताईंना उठसूट कोणी ना कोणी येऊन काही काही बोलतात, हे चुकीचं आहे. एक मोठ्या सन्माननीय नेत्या आहेत ते आमच्या पक्षाच्या, राष्ट्रीय नेत्या आहेत, स्टार प्रचारक आहेत, अशा व्यक्तीबद्दल बोललं नाही पाहिजे. त्याच्यामुळे आम्ही एक निवेदन दिलं कलेक्टर साहेबांना आणि तसंच आता आम्ही एक निवेदन CP साहेबांना देणार आहोत, SP साहेबांना.